Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
महाराजा गौशाळेत दोन गायी बेपत्ता, एक गाय ठार, karjat पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. गायींच्या बेपत्ता आणि मृत्यूच्या घटनेनं संताप. वैजनाथ येथील महाराजा गौशाळेतील श्वेता शाह यांनी दाखल केली तक्रार. raigad जिल्ह्यातील karjat तालुक्यातील वैजनाथ येथील महाराजा गौशाळेतून दोन गायी बेपत्ता होणे आणि एका गायीचा ठार अवस्थेत शोध लागणे या गंभीर घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. श्वेता समीर शहा यांनी karjat पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळच्या सुमारास गौशाळेतील गुराखी गायींना चारा घालून परत आला असता दोन गायी बेपत्ता असल्याचं लक्षात आलं. रात्रभर शोध घेऊनही गायी सापडल्या नाहीत. पुढील दिवशी म्हणजे 13 ऑक्टोबर रोजी सकाळपासून पुन्हा शोध सुरू करण्यात आला. यावेळी मांडवणे रिव्हर गेट रोडच्या कडेला दुपारी सुमारे 12:30 वाजण्याच्या सुमारास एका गायीचे डोके आणि पोटातील भाग सापडले. मात्र त्या गायीचे धड आणि दुसरी गाय अद्याप बेपत्ता आहे. या घटनेमुळे गौशाळेच्या व्यवस्थापकांना मानसिक आणि आर्थिक फटका बसला आहे. अज्ञात व्यक्तीने गायींची हत्या केल्याची शक्यता आणि शंका श्वेता शाह यांनी व्यक्त केली आहे. या घटनेबाबत karjat पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल करण्यात आलेली असून पोलीस तपास सुरू असल्याचं समजत आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
मेरा नाम श्वेता शाह है और मेरे पिताजी ने, प्रवीण शाह, उन्होंने ये गौशाला चालू किया है, 35 साल हो गए हैं। महाराजा गौशाला है और इधर हम लोग क्या है, बैल है, बच्चे है, कोई बीमार है, कोई सब सब अपने पास रहते हैं, किसी को हम देते नहीं है, वो अपना हमारा जवाबदारी है। और अभी इतनी घटना घट रही है क्योंकि हमारे 140 पशु है, तो वो चरने जाते हैं, एक आध कभी बाहर रुकता है, कभी आता है रात को वापस। तो अभी हत्या चालू कर दी है इधर सबने। और ये 10 दिन पहले भी हत्या हो चुकी है। पुलिस को प्रोटेक्शन हम लोग को चाहिए, हमारी गाय को चाहिए। आज तो इन लोग को है, हम लोग को भी अभी तो डर लगता है, हम भी हिंदू है, कल जाके हम लोग को क्या होगा हम लोग को क्या मालूम। इसका रक्षा नहीं कर सकते तो हमारा कैसे रक्षा करेंगे हम लोग। मेरे हिसाब से पुलिस को, जो भी दल इसके लिए काम करता है उसको थोड़ा सा एक्शन लेने की ज़रूरत है और ग्राम पंचायत को खास तरीके से इसमें एक्शन, एरिया को सिक्योर करने की ज़रूरत है। Thank you.
मला आत्ता मॅडमनी फोन केला, श्वेता समीर शाह यांनी, का तुषार आमच्या गाईचं असं असं झालंय. म्हटलं काय झालंय? ते म्हणाले की आमची काल काय गाया गेल्या होत्या, त्या आल्याच नाही. पण असं कधी होत नाही, कधी येतात कधी येत नाही, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी गाया येतात. परंतु मी रामदासला विचार, रामदास भाऊ काय झालंय, जो गायांची सेवा करतो इथे केअरटेकर आहे, तर त्यांनी मला सांगितलं तुषार आता गाईचा जो शिर आहे तो कापून नेलेला आहे, गायीचा पोटला साईडला पडलेला आहे आणि गायीची कत्तल करून गाय घेऊन गेलेले आहेत. त्याच्यासाठी मी इकडे आलो.
म्हणजे गाईचं डोकं ठेवलं आणि शरीर घेऊन जायचं.
शरीर वगैरे घेऊन गेले गायीचे. तर गाय <clears throat> आणि एक गाय कापून घेऊन गेले आणि दुसरी गाय गायब आहे, ती भेटलीच नाहीये. आणि अशी घटना वारंवार यांच्या गोशालेमध्ये घडत आहे. ती घटना कुठेतरी थांबायला पाहिजे, तिला कुठेतरी फुल स्टॉप लागायला पाहिजे. त्यांचं अगदी म्हणणं बरोबर आहे, जर गाया सुरक्षित नाहीयेत तर माणसांचं काय, माणसं कशी का सुरक्षित राहणार?
मी रामदास बबन माळी, राहणार माळेवाडी. मी महाराजा गोशाळेमध्ये काम करतो. महाराजा गोशाळेच्या गाया सांभाळण्याचं काम करतो. गायांचा सर्व पूर्ण देखरेख, खाना पाणी, जाणं येणं संपूर्ण काम करतो. कालची घटना, कालचा वार कोणता? काल रविवारी पूर्ण दिवस गाया सांभाळून गवारी घेऊन आल्यानंतर 2 गाया बाकी राहिल्या, 3 गाया राहिल्या होत्या. एक बछडा होता, 2 गाया होत्या. ते पूर्ण शोधल्या पण भेटल्या नाही. कुठेतरी आसपास त्या असतील म्हणून त्या अशा कधी कधी राहतात, राहिल्यानंतर कधी कधी ते येतात. तर पूर्ण शोधल्यानंतर त्या आल्याच नाही. पूर्ण शोधल्यानंतर आल्याच नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी शोधायला आलो, आज सोमवारी. तर सोमवारी शोधायला आल्यानंतर कुठेही त्या सापडल्या नाही. तर ते एका गाईचा रिव्हर टच टाटा रोडला आम्ही आल्यानंतर 2 किलोमीटर पुढे चालत रिव्हर टच रोडला आमच्या एक काळ्या गाईचा, निळ्या गाईचा मुंडका सापडला आणि पोटला सापडला आणि पाय, हात, काय मटण मांस त्यातला काहीच राहिलेलं नाही. न त्याच्याबरोबर दुसरी एक गाय होती तांबडी, ती गायब आहे. तिचा शोध पूर्णपणे केल्यानंतर कुठेच घाबरले. दोन्ही एक गाय कट केली असं वाटतंय, पूर्ण मुंडक्याच्या साईडनी कट केलेली आहे.
बरं, आता मला एक म्हणायचे तुम्हाला, तुमची जी महाराजा गोशाला आहे त्या वारंवार अशा घटना घडलेल्या आहेत का याच्या अगोदर?
याच्या अगोदर 3 वर्षापूर्वी एक घटना घडली होती, पण आम्ही काही त्याच्या दुर्लक्ष केलं, म्हणलं कुठं गायब झाली असेल.
अच्छा, तर प्रत्येक वेळेस तुम्हाला तुमच्या गोशालेतून तुमच्या कधी गाया चोरल्या जातात, कधी बैल जात आहेत किंवा कधी छोटे बच्चे जात आहेत, अशा वारंवार तुमच्या गोशालेच्या बद्दल घटना घडलेल्या आहेत काय?
हा, अशी घटना आमची घडले वारंवार. कधीतरी वर्षातून एकदा, वर्षातून एकदा एक बैल एक गाय असे जाते.
अच्छा.
पण हे असं कटिंग होण्याची पहिलीच घटना आढळली. गायब होण्याची घटना बऱ्याच वेळा आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.